हे दादा आवाज वाढव, ताई आवाज वाढव, आता आलंय धुळ्याचं इलेक्शन. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. ताई मायाक्का विचार केला का पक्का? चांगल्या उमेदवारावरतीच मारा शिक्का. हे आलिया धुळ्यात मनपा निवडणूक, उगवले उमेदवार आज हे दारात. हे आलया धुळ्यात मनपा इलेक्शन, दारोदारी जाऊन मागता हे मतदान, मागता हे मतदान. दारी म्हणतो उमेदवार हे करू ते करू, निवडून गेला की मग खिसा भरू खिसा भरू. मग असा उमेदवार निवडायचा का? मग कसा? जो आपल्या शहराची आपल्या वार्डाची प्रगती करेल. हे आवाज वाढव कशासाठी? विकासासाठी आणि प्रगतीसाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे रस्ते गटारी किती विकास काम झाली, रोज नळाला तुमच्या येत का हो पाणी? गरजा पूर्ण करेल तुमच्या त्यालाच मतदान करा, त्यालाच मतदान करा दादा, त्यालाच वोटिंग करा, त्यालाच वोटिंग करा. हे आवाज वाढव कशासाठी? चांगल्या रस्त्यांसाठी, स्वच्छ पाण्यासाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. अमूल्य मतांची किंमत तुम्ही घेऊ नका, मी महाराष्ट्र चॅनलची विनंती ही ऐका. चांगले इमानदार उमेदवार निवडून आणा, उमेदवार निवडून आणा, हे आवाज वाढव कशासाठी? स्वच्छ शहरासाठी, जनतेच्या विकासासाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आणि मी महाराष्ट्र चॅनलच्या अंतर्गत आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ आहे या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत नगर राजबिल समर्थन मंचचे जे काही पदाधिकारी आहेत, ती मंडळी आहेत. नक्की हे राजबिल जे काय आहे ते कशासाठी आहे आणि कोणासाठी आहे या प्रकारची आपण सगळी माहिती करून घेणार आहोत. आणि या निवडणुकीमध्येच हे जे काही राजबिलाचं जे काही कॉन्सेप्ट आहे, राजबिलाचा जो काही विचार आहे तो मतदारांपर्यंत पोहोचला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे मी महाराष्ट्र चॅनलमध्ये. आम्ही मी महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ आहे अशा प्रकारचा एक कार्यक्रम आम्ही सुरू केला आहे. त्या अंतर्गत आपल्याला या नगर राजबिल जे काही मंच आहे त्या संदर्भात आपल्याला सांगायचं आहे, काय नक्की हे बिल आहे?
आपल्या देशाचा कारभार ज्या भारतीय संविधानाच्या आधारावर चालतो त्या संविधानामध्ये 1992ला दुरुस्ती करून त्याच्यामध्ये 73 आणि 74ला घटना दुरुस्तीनुसार दोन कायदे झाले. ग्रामीण भागासाठी पंचायत राज कायदा झाला, शहरी भागासाठी नगरराज कायदा झाला. त्या 92ला केंद्राकडनं पारित झालेला कायदा सर्व 2005ला लागू झाला आणि 2009ला महाराष्ट्र सरकारने तो स्वीकारला. त्या 2009 पासून या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्रात नगरराज बिल समर्थन मंच नावाने पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात प्रयत्न केला गेला आणि त्यामार्फत त्या समर्थन मंचाच्या मार्फत मुंबई महानगरपालिकेतल्या जवळपास 20-22 वॉर्डांमध्ये त्यासाठीच्या कमिट्या बनवून लोकांच्या सहभागाने नगरसेवकांच्या अध्यक्षतेत एरिया वॉर्ड सभा आणि प्रभाग समित्या अशा केल्या गेल्या. त्याचे चांगले परिणाम त्या ठिकाणी दिसून आले. लोकांना त्यांच्या निर्णय प्रक्रियेमध्ये महानगरपालिकेतल्या त्यांच्या प्रश्नाबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार मिळाला आणि त्यातनं लोकांमध्ये उत्साह, सहभाग दिसला. लोकप्रतिनिधींना देखील लोकांचं समर्थन उभं राहिलं. त्या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रातल्या सगळ्या 30ही महानगरपालिकात व्हावी असा आमचा प्रयत्न नगर स्वराज फोरमच्या मार्फत आहे. आणि धुळे महानगरपालिकेत जी 15 जानेवारीला मतदान होणार आहे, महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकात होणार आहे, त्या ठिकाणी या नगरराज कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही आवाहन करतोय महानगरपालिकेच्या प्रशासनाला पण, आयुक्त आणि त्यांच्या यंत्रणेला. तसं निवडून येणारे लोकप्रतिनिधी जे आहेत, म्हणजे आता निवडणूक लढवणारे उमेदवार आहेत, त्यांनाही आवाहन करतोय की त्यांनी या कायद्याची अंमलबजावणीची हमी द्यावी आणि निवडून आल्यानंतर त्या कायद्यासाठी काम करावं.
निवडून आल्यानंतर नगर राजवील कायद्यासाठी काम करावं आणि ते काम करत असताना मतदाराचे काही अधिकार असतील, मतदाराचे जे काही हक्क आहेत ते हक्क त्यांनी मिळवून घ्यावेत. आपण काय सांगाल की या बिलाच्या अंतर्गत जो काही सामान्य मतदार आहे त्याला काय अधिकार प्राप्त होणार आहे, तो काय कशा पद्धतीने आपल्या नगरसेवकाला सामोरं जाऊ शकणार आहे आणि नगरसेवक कशा पद्धतीने आपल्या वार्डाचा विकास करणार आहे?
या कायद्यानुसार सामान्य जे मतदार आहेत त्यांना फार मोठा अधिकार मिळाला आहे. त्या ठिकाणी निवडून आलेला जो नगरसेवक असेल त्या नगरसेवकावर एक बंधनकारक आहे कायद्याच्या दृष्टीने की त्या भागामध्ये प्रभाग समित्या त्यांनी नेमल्या पाहिजे. प्रभाग समित्या नेमताना त्या भागात जे प्रतिष्ठित नागरिक जे असतील, जाणकार असतील, त्यांना त्या समितीमध्ये स्थान देऊन त्या भागामध्ये कोणकोणत्या सुधारणा अपेक्षित आहेत आणि कोणत्या सुधारणा करणं अत्यंत गरजेचं आहे त्याबद्दलचा आढावा घेऊन त्या दृष्टीने त्यांनी कारवाई नगरसेवकांनी केली पाहिजे. आणि नगरसेवकाने ते नाही केलं तर त्या दृष्टीने त्या भागाचा जो त्या नगर परिषदेचा मुख्याधिकारी असेल तर त्याला एक अधिकार आहे की त्याला जाब विचारला जाऊ शकतो. नगरसेवकाने त्या भागातल्या प्रभाग समितीची मिटिंग घेतली की नाही, त्या ठिकाणी सुधारणा काही केल्या की नाही, सुधारणा केल्या नसतील तर त्या ठिकाणी आर्थिक योजनासाठी काय गरज आहे हे त्या आयुक्ताला त्यांनी सांगितलं पाहिजे. आयुक्त त्याच्याकडून माहिती घेऊ शकतो आणि नाही त्याने केलं तर त्या नगरसेवकाला डिस्क्वालिफाय करण्याचं कायद्यामध्ये तरतूद आहे. त्या दृष्टीने कारवाई झाली पाहिजे.
कायद्यामध्ये तो जो काही नगरसेवक आहे त्या नगरसेवकाला डिस्क्वालिफाय करण्याची तरतूद आहे आणि हा जो काही निर्णय हा आयुक्त जे असतील ते आयुक्त घेऊ शकतात. आपण पाहतोय की नगरसेवकाला डिस्क्वालिफाईड करण्याची तरतूद आहे. ज्या समित्या तयार होतील त्या समित्यांमध्ये लोक कोण असतील, काय त्याच्यामधला नियम काय आहे?
आपल्याला सांगण्यात आलं की 74वी घटना दुरुस्ती झाली भारतीय राज्यघटनेला आणि त्या तरतुदीप्रमाणे ज्या शहरी भागातल्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं कामकाज हे अत्यंत ट्रान्सपरंटली चालावं आणि लोकहित लक्षात घेऊन चालावं याच्यासाठी हा कायदा झालेला आहे. या कायद्यामध्ये जी रचना आहे, महानगरपालिका तर आहेच, पण त्याच्या खाली प्रभाग समित्या आहेत, त्याच्या खाली आणखीन वॉर्ड लेवलच्या समित्या आहेत. तर ह्या समित्या अस्तित्वात येणं गरजेचं आहे. ते याच्यासाठी की या समित्यांच्या मध्ये सर्वसाधारण मतदार जो आहे तो सदस्य म्हणून बसणार आहे आणि सर्वसाधारण मतदार हा टॅक्स देतो आणि जो निधी महानगरपालिकेकडे जमा होतो त्या निधीचा उपयोग नीट होतो की नाही हे बघण्याचं स्वातंत्र्य आणि अधिकार या टॅक्स पेयरला आहे.
बरोबर. बरोबर.
मी असं म्हणेन की एकूणच महानगरपालिकेच्या कारभारावर लक्ष ठेवणं आणि सल्लाही देणं हा या अधिनियमाचा आत्मा आहे आणि त्याच्यासाठी सर्वसामान्य नागरिकाला फार मोठा अधिकार प्राप्त झालेला आहे. याच्यामध्ये पारदर्शीपणा अपेक्षित आहे आणि निधीचा योग्य वापर अपेक्षित आहे आणि लोककल्याण आणि शहराच्या विकासाच्या योजना ह्या पूर्णत्वास नेणं आणि चांगल्या पद्धतीनं पूर्णत्वास नेणं आणि त्याचे जे लाभार्थी आहेत, लाभार्थी शहरातली जनता आहे, त्या लाभार्थ्यांच्या पर्यंत तो लाभ पोचला पाहिजे, हेही त्याच्यामध्ये अपेक्षित आहे.
आपली जी नगर राजबिल समर्थन समिती जी आपली आहे, मंच आपला जो आहे, त्याचं जर मला सदस्य व्हायचं असेल तर त्याचं काय नक्की कुठं ऑफिस आहे त्याचं किंवा कसं काय कुणाला त्यांनी भेटायचं असेल किंवा काय करता येईल आपल्याला त्याचं सभासद होण्यासाठी किंवा सदस्य होण्यासाठी?
चांगला प्रश्न आहे तुमचा आणि हेच आम्हाला अभिप्रेत आहे की लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं. त्यासाठी आता धुळे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात जे 19 प्रभाग आहे त्या 19 प्रभागांची पुनर्रचना झाली आता आणि त्या पुनर्रचनेच्या आधारावर आताची निवडणूक होते. त्या प्रत्येक प्रभागामध्ये अशा 19 प्रभागांमध्ये जे जे काही नागरिक आहेत त्यांना आमचं आवाहन आहे की या नगरराज कायद्याच्या अंमलबजावणीसाठी त्याची कमिटी, लोकांच्या सहभागाची कमिटी, जोपर्यंत महानगरपालिका प्रशासन हे कमिट्या करत नाही तोपर्यंत लोकसहभागाच्या कमिट्या आपण करतो आहेत आणि त्यासाठी त्यांनी त्या कमिटीमध्ये त्या प्रभागामध्ये आम्ही ज्या बैठका घेतोय त्या बैठकांमध्ये जरूर यावं, आमच्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा. त्या बैठकांमध्ये सहभागी होऊन त्यांनी त्या समितीचा, त्या प्रभागाच्या समितीचा भाग व्हावं आणि त्या प्रभागाच्या समितीमध्ये ते एकत्र यायला लागले की त्या प्रभागातले जे प्रश्न आहेत, जे कामं व्हायला पाहिजे विकासाची, याच्याविषयी चर्चा होणं, त्याचे प्राधान्यक्रम ठरवणं आणि मग ते नगरसेवकाला पोचवणं आणि नगरसेवकावर दबाव आणून नगरसेवकांच्या मार्फत ते महानगरपालिकेच्या आयोजन नियोजनामध्ये, वार्षिक नियोजनामध्ये, विकास आराखड्यामध्ये ते आणणं, अशा पद्धतीचं एक दबाव म्हणून काम करण्याचं नगरराज बिल समर्थन मंचाचा प्रयत्न आहे आणि लोकांच्या सहभागानेच हे आम्ही करतोय. धुळे महानगरपालिकेत या 19 प्रभागांमध्ये अशा स्वरूपाची काही सामाजिक संवेदनशील जबाबदार नागरिक जे आहेत त्यांनी या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला दिला आहे आणि कदाचित या निवडणुका आता ज्या 15 जानेवारीचा झाल्यानंतर महानगरपालिकेची यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर त्या सगळ्या कमिट्यांच्या माध्यमातून आपण महानगरपालिकेवर आयुक्तांच्या पुढाकाराने अशा कमिट्या प्रशासनाने कराव्या याच्यासाठी आग्रह करू. त्यावेळेला ह्या लोक मतदार त्या त्या भागातले हे त्या कमिट्यांमध्ये प्रतिनिधित्व करू शकतील.
मी या निमित्ताने आवाहन करू शकतो की आपण एक कार्यक्रम सुरू केला आहे, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ आहे.
आपण पाहिलं की या महानगरपालिकेमध्ये अनेक वार्डामध्ये अनेक ठिकाणी अनेक इच्छुक होते की ज्यांना महानगरपालिकेची निवडणूक लढवायची होती, पण त्यांना तिकीट नाही मिळालं. तिकीट नाही मिळाल्यामुळे त्यांच्यावरती दबाव आणण्यात आला. अनेक ठिकाणी ते कार्यकर्ते नव्हते, तुम्ही अजून 5 वर्ष काम करा किंवा आणखी तुम्ही जोडलेल्या पक्षाशी तुम्हाला पुढच्या वेळेला विचार करण्यात येईल. आणि हे साहजिकच आहे की अनेक ठिकाणी जर इच्छुक जर भरपूर असतील तर कोणाला न्याय द्यावा अशा प्रकारचा एक विचार त्या पक्षाचा पण मनात असतो आणि ती एक द्विधा मनस्थिती असते की आपण कोणाला तिकीट दिलं पाहिजे. मी आवाहन करेल मी महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून, जर तुम्हाला तिकीट मिळालं नसेल, तुम्हाला खरंच या धुळे शहरासाठी काम करायचं असेल तर अशा प्रकारच्या या नगर बिल मंचामध्ये आपण सामील व्हा. म्हणजे तुम्ही या मतदाराला आपल्या प्रभागाला न्याय देऊ शकाल आणि जो निवडून आलेला जो काही नगरसेवक आहे त्याच्याकडून देखील तुम्ही काम करू शकाल. पुन्हा आपण नवीन विषय घेऊन आपण नवीन मतदारांना भेटणार आहोत आणि पुन्हा आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय.